मुळीचं नवं रे मादेवा माझ्या मनात मुळीचं नवं रे मादेवा माझ्या मनात तुझ्यासाठी आले वनात रे देवा तुझ्यासाठी आलेवनात मुळीचं नव्हतं रे मादेवा माझ्या मना मुळीचं नवं रे मादेवा માના તુંઝ્યા સાથી આલે વનાલ રેવા ત્યા સાથી આલે વનાલ રેવા ત્યા સાથી આલે વનાન તુંઝ્યા સાટી લિંગ તુ ગાઈ અભંગ तुझ्यासाठी स्थापिले लिंग तुझ्यासाठी गाईले अभंग मुळीच नव्हतं रे मादेवा माझ्या मनात तुझ्यासाठी आले वनान रे देवा तुझ्यासाठी आले वना मुळीच नव्हतं रे मादेवा माझ्या मनात तुझ्यासाठी आले वना रे देवा तुझ्यासाठी आले वना तुझ्यासाठी केले सोमवार तुझ्यासाठी केले उपवास तुझ्यासाठी केले सोमवार तुझ्यासाठी केले उपवास मुळीच नव्हतं रे मादेवा माझ्या मना तुझ्यासाठी आले वना रे दे देवा तुझ्यासाठी वना तुझ्यासाठी केला अभिषेक ओम नम शिवाय जाप तुझ्यासाठी केला अभिषेक ओम नम शिवाय जाप मुळीचं नव्हतं रे मादेवा माझ्या मनात तुझ्यासाठी आले वना रे देवा तुझ्यासाठी आले वना एका जनार्दनी भोळा महादेवा मला हो जो रे तू पावन एका जनार्दनी भोळा महादेवा मला हो जोरे तू पावना मुळीच नव्हतं रे मादेवा माझ्या मना तुझ्यासाठी आले वना रे देवा तुझ्यासाठी आले वना मुळीचं नव्हतं रे मादेवा माझ्या मना तुझ्यासाठी आले वना रे देवा तुझ्यासाठी आले वना रे देवा तुझ्यासाठी वना